नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार बरेच शिक्षक बांधव हे Kendrapramukh होण्यासाठी इच्छुक आहेत. त्यातील काही जण हे परीक्षा देऊ इच्छितात तर काही जण पदोन्नती घेऊ इच्छितात. पण आता तुम्ही लवकरच Kendrapramukh होणार आहात, कारण की अखेर Kendrapramukh पदासाठी जी सुधारित सेवा नियमावली होती, जी अधिसूचना होती ती निर्गमित झालेली आहे. दोन वर्षापासून प्रलंबित असलेल्या विभागीय Kendrapramukh भरती परीक्षेचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या Kendrapramukh पदाची सुधारित सेवा प्रवेश अधिसूचना अर्थात जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार पंचवीस ग्रामविकास विभागाकडून प्रकाशित करण्यात आली आहे. त्यामुळे विभागीय मर्यादित परीक्षेद्वारे Kendrapramukh होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या राज्यातील बावन्न हजार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचा परीक्षेत प्रविष्ट होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. याबाबत
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.